सांगलीमध्ये काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्या बंडखोरीने उभाटा शिवसेना अडचणीत आली असली तरी, तरी खरीगोची लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस आमदारांची झाली आहे सांगली लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगावचे नेतृत्व प्रदेश कार्याध्यक्ष विश्वजित कदम यांच्याकडे तर जतचे नेतृत्व विक्रमसिंह सावंत यांच्याकडे आहे जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते आता केवळ विशाल पाटील यांच्यावर कारवाई करून बंडखोरीला मिळणारे बळ अशक्य आहे मवी आणि तोंडाळा आलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी जर लोकसभेचे मतदान विचारात घेतले तर आमदारच अडचणीत येण्याची शक्यता असल्याने काँग्रेस आमदारांची गोची झाली आहे सांगलीच्या उमेदवारीचा घोळ उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत सुरू होता अगदी दिल्ली मुंबईमध्ये पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची सातत्याने संपर्क साधून सांगलीवर काँग्रेसचा हक्क असल्याचे सांगण्याचा सा प्रयत्न केला खुद्द प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आदींनी उभाटा शिवसेनेने उमेदवारी जाहीर करण्यात घाई केल्याचे सांगत सांगलीवर काँग्रेसचा हक्क असल्याचे अधोरेखित केले पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांनीही उमेदवारी बदलण्यासाठी प्रयत्न केले मवियाच्या संयुक्त बैठकीपर्यंत हे प्रयत्न तर चालूच होते पण उमेदवारी दाखल करण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत उमेदवार बदलला जाईल असे सांगितले जात होते असे असतानाची काँग्रेसवर नामुष्की का अडवली असेही विश्वजित कदम यांनी विचारून विधानसभा मात्र आम्ही सोडणार नाही असा इशाराही त्यांनी काँग्रेस नेत्यांना दिला काँग्रेसच्या सांगलीतील मेळाव्यात विश्वजित कदम यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर आपली नाराजी बोलून दाखवली सांगलीच्या जागा ठाकरेंच्या जा शिवसेनेवर देणं चुकीचंच आहे मी इथं काँग्रेस नेत्यांना उघड पाडण्यासाठी सांगलीत बोलावलं नाही पण हे सगळे होत असताना कोण काय करत होते हा माझा सवाल आहे असं विश्वजित कदम म्हणाले